पहाटेचा कोवळा प्रकाश वृंदावनावर पडतोय, गायी हंबरतात आणि वाऱ्याच्या झुळुकीत त्यांच्या घंट्यांचे मंद सूर निनादतात. कृष्ण बासरी हातात घेतो आणि त्यांच्या मधोमध चालतो. प्रत्येक पावलात प्रेम आहे, प्रत्येक नजरेत करुणा आहे. त्या क्षणी गायी म्हणजे केवळ प्राणी नव्हेत, त्या जिवंत संदेश आहेत. करुणेचा, संतुलनाचा आणि समृद्धीचा. आज आपण ऐकूया त्या संदेशांचा आवाज. गायींचा जीवनासाठी संदेश.
गायींचं चालणं, खाणं, जगणं सगळं हळू, स्थिर आणि शांत असतं. त्यांचं प्रत्येक क्षणातलं अस्तित्व सांगतं. जीवनात घाई नाही, केवळ प्रवाह आहे. कृष्णाच्या गायी शांतपणे चरणाया असत आणि त्या शांततेतही एक संगीत असायचं. न हळहळणं, न कुरकुरणं, फक्त आपलं काम करत राहणं. त्यातून मिळतो मोठा संदेश. आनंद हा मिळवण्यात नाही, तर जगण्यात आहे. जो संयमी आहे तो नेहमी समाधानी असतो आणि जो समाधानी आहे तोच खरा श्रीमंत आहे. गायी आपल्याला देतात आणि आपण त्यांचं ऋण मानतो. हा ऋणानुबंध म्हणजेच जीवनाचं सौंदर्य आहे. कृष्ण नेहमी गायींची सेवा करायचा, त्यांच्या अंगावरून हात फिरवायचा, त्यांना प्रेमानं नावानं हाक मारायचा. तो म्हणायचा, ज्याला कृतज्ञता कळली त्याने भक्तीचं रहस्य जाणलं. गायी आपल्याला शिकवतात, जीवनात काही मिळालं की धन्यवाद म्हणा आणि काही गमावलं तरी शांत राहा. हीच खरी साधना आहे. कृष्णाच्या नजरेत गायी, पक्षी, माणूस सगळे समान होते. त्याचं प्रेम कोणावर कमी, कोणावर जास्त नव्हतं. त्याने शिकवलं, जीव म्हणजेच शिव. जो दुसऱ्यात देव पाहतो तोच खऱ्या भक्तीचा मार्ग चालतो. गायींच्या नजरेतून कृष्णाकडे पाहिलं तर त्या नजरेत शंका नाही, अपेक्षा नाही, फक्त शुद्ध प्रेम आहे. हेच प्रेम म्हणजे मोक्षाचं पहिलं पाऊल. गायींचं चालणं, खाणं, जगणं सगळं हळू, स्थिर आणि शांत असतं. त्यांचं प्रत्येक क्षणातलं अस्तित्व सांगतं. जीवनात घाई नाही, केवळ प्रवाह आहे. कृष्णाच्या गायी शांतपणे चरणाया असत आणि त्या शांततेतही एक संगीत असायचं. न हळहळणं, न कुरकुरणं, फक्त आपलं काम करत राहणं. त्यातून मिळतो मोठा संदेश. आनंद हा मिळवण्यात नाही, तर जगण्यात आहे. जो संयमी आहे तो नेहमी समाधानी असतो आणि जो समाधानी आहे तोच खरा श्रीमंत आहे.
गायी आपल्याला देतात आणि आपण त्यांचं ऋण मानतो. हा ऋणानुबंध म्हणजेच जीवनाचं सौंदर्य आहे. कृष्ण नेहमी गायींची सेवा करायचा, त्यांच्या अंगावरून हात फिरवायचा, त्यांना प्रेमानं नावानं हाक मारायचा. तो म्हणायचा, ज्याला कृतज्ञता कळली त्याने भक्तीचं रहस्य जाणलं. गायी आपल्याला शिकवतात, जीवनात काही मिळालं की धन्यवाद म्हणा आणि काही गमावलं तरी शांत राहा. हीच खरी साधना आहे. कृष्णाच्या नजरेत गायी, पक्षी, माणूस सगळे समान होते. त्याचं प्रेम कोणावर कमी, कोणावर जास्त नव्हतं. त्याने शिकवलं, जीव म्हणजेच शिव. जो दुसऱ्यात देव पाहतो तोच ख्या भक्तीचा मार्ग चालतो. गायींच्या नजरेतून कृष्णाकडे पाहिलं तर त्या नजरेत शंका नाही, अपेक्षा नाही, फक्त शुद्ध प्रेम आहे. हेच प्रेम म्हणजे मोक्षाचं पहिलं पाऊल.
संध्याकाळ झाली, गायी वृंदावनात परतल्या आहेत आणि आकाश सोनसळी झालं आहे. कृष्ण त्यांच्याकडे पाहतोय. प्रत्येक गाय म्हणजे जणू त्याच्या हृदयाचा एक श्वास. त्या क्षणी तो हळूच म्हणतो, ज्याच्या मनात करुणा आहे त्याच्याकडे विश्वाचं सर्व सौंदर्य आहे. गायी आपल्याला शिकवतात, देणं म्हणजे धन, संयम म्हणजे साधना आणि कृतज्ञता म्हणजे खरी भक्ती. वृंदावनाचा हा दिव्य क्षण सांगतो, समृद्धी ही बाहेर नाही, ती आपल्याच मनात फुलते. प्रत्येक श्वासात प्रेम ठेव, प्रत्येक नजरेत करुणा ठेव आणि प्रत्येक कृतीत संतुलन ठेव. कारण हाच श्रीकृष्णाचा मार्ग आहे. गायी म्हणजे करुणेचा श्वास आणि कृष्ण म्हणजे त्या श्वासाचं संगीत.